नमस्कार, मी अभिनेत्री कल्याणी नंदकिशोर, म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी मालिका कॉन्स्टेबल मंजू या मालिकेतील रत्नात्या. <clears throat> अ, खरं सांगायचं तर या सिरियलमध्ये अ, माझं जेव्हा कास्टिंग झालं ते अ, सूरज गाडगिळे यांचा मला फोन आला होता आणि अ, त्यांचा जेव्हा फोन आला तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की ही मालिका मुंबईमध्ये शूट होणार आहे. तर तेव्हा मी त्यांना स्पष्ट नकार दिला, म्हटलं नाही, मुंबईमध्ये म्हटल्यानंतर मला नाही, अ, ही सिरियल नाही करायची मला. त्यांचा परत फोन आला की अ, नाही असं नका करू, अ, तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत मुंबईमध्ये, अ, काय प्रॉब्लेम्स आहेत. तर अ, मी त्यांना सांगितलं की ओव्हरऑल राहणं, नंतर प्रवास वगैरे हे सगळंच, सगळ्याच गोष्टी, कारण अ, मुंबईमध्ये कामापेक्षा जास्त कंटाळा येतो तो प्रवासाने येतो, कारण खूप प्रवास करावा लागतो. तर म्हणून मी त्यांना नाही म्हणून सांगितलं होतं. त्याचबरोबर <clears throat> माझी लहान मुलगी आहे तर ती माझ्यासोबतच असते आणि तिला घेऊन मुंबईमध्ये राहणं मला पॉसिबल नव्हतंच. पण मग थोड्या दिवसांनी पुन्हा त्यांचा मला फोन आला आणि अ, त्यांनी मला सांगितलं की आपण साताऱ्यातच ही सिरियल शूट करतोय. मग मी त्यांना होकार दिला. पुन्हा असं झालं की अ, त्या दरम्यान मी इतकी आजारी पडले, इतकी आजारी पडले की अक्षरशः मी जवळजवळ एक महिना दवाखान्यात ॲडमिट होते आणि अ, तेव्हाच नेमकं शूट सुरू होणार होतं कॉन्स्टेबल मंजूचं. तर अ, मी सूरजला फोन करून सांगितलं, म्हटलं सूरज मी खूप आजारी आहे आणि कंप्लीट मला एक महिना तरी बेड रेस्ट सांगितली आणि मी नाही येऊ शकणार, तर तू बघ म्हटलं दुसरी आत्या बघ आणि अ, तुम्ही शूट सुरू करा, कारण खूपच अगदी अ, दोन तीन दिवसांवरती त्यांचं शूट सुरू होणार होतं. आणि मी सांगितलं होतं तेव्हा मी इतकी नाराज झाले होते की यार हातातून चाललं माझ्या, ते कॅरेक्टर पण चाललं आणि ती सिरियल पण चालली आणि साताऱ्यात शूट होणार होती आणि तरी पण माझ्या हातातून हे काम जातंय की काय म्हणून म्हणून मी खूप नाराज झाले होते. एकतर असं झालेलं की एक आधीच मी आजारी होते आणि त्यात या नर्वसनेसमुळे मी जास्तीच अ, अशक्त झाले. पण पुन्हा मला चार पाच दिवसानंतर सूरजचा फोन आला आणि सूरजनी सांगितलं की अ, काही नाही कल्याणी, तू बरी हो, आपण बरी झाल्यानंतर, तू बरी झाल्यानंतर आपण मंजू घर लावूयात आणि मग आपण तिकडचं शूट सुरू करूयात, तर तू काळजी नको करूस, आम्ही तुझ्याशिवाय रत्ना आत्याला पाहतच नाही आहोत, म्हणजे रत्ना आत्याच्या कॅरेक्टरमध्ये आम्ही तुलाच पाहतोय, पहिल्यापासून आम्ही तुलाच पाहिलंय आणि ते कॅरेक्टर लिहितानाच आम्ही तुला बघून, तुला डोळ्यासमोर ठेवून हे कॅरेक्टर लिहिलंय, तर अ, आम्हाला तूच हवी आहेस, असं त्याने सांगितल्यानंतर मला इतका आनंद झाला की नाही का, हे एक वेगळं फिलिंग आहे की आपल्याला डोळ्यासमोर लि अ, ठेवून एखादं कॅरेक्टर लिहिलं जात आहे, तर हे फिलिंग खरोखर फार अ, छान होतं माझ्यासाठी. आणि अशा प्रकारे माझं सिलेक्शन झालं सिरियलमध्ये.
नंतर असं होत गेलं की <clears throat> रत्नात्या सुरुवाती सुरुवातीला मला नव्हती सापडत. म्हणजे ती नक्की काय आहे, तिचं कॅरेक्टर काय आहे, कशी आहे ती स्वभावाने, किंवा ती काय काय कांड करू शकते, हे मला सुरुवातीला नव्हतं समजत नव्हतं. डिरेक्टरना मी सतत प्रश्न विचारायचे की इथे रत्नात्या काय करू शकते. खरं तर ह्याच्या दरम्यान वर्कशॉपच्या दरम्यान हे सांगितलं गेलं होतं, पण तेव्हा नेमकी मी आजारी होते, त्यामुळे मला वर्कशॉपसुद्धा इतकं अटेंड नाही करता आलं, म्हणून मला रत्नात्या सुरुवातीला समजली नाही. पण जसजसं मी विचारत गेले आणि जसजसं मी सीन करत गेले तसतशी मला रत्नात्या सापडत गेली. आणि मग असं झालं की भरपूर वेळा असं होतं ना की कधी कधी त्याच्यामध्ये काही वाक्य लिहून पण येत नाहीत, पण मला असं वाटतं की रत्नात्या इथे अशी अशीच बोलणार, असं होतं, बऱ्याचदा होतं, आणि मी ते घेऊन मोकळी होते. अशा प्रकारे रत्नात्या इतकी खडूस आणि एवढे विचित्र विचित्र कांड करणारी रत्नात्या मला सापडत गेली आणि तसतसं मी ते कॅरेक्टर खेळत गेले. खेळतच म्हणेन <laughs> कारण मला आवडतंय रत्नात्याचं कॅरेक्टर खेळायला, मला जास्ती आवडतंय. भरपूर कमेंट अशा असतात की रत्नात्या तुम्ही का असं वागताय, मंजू बरोबर का असं वागताय, नका असं वागू वगैरे वगैरे. नंतर कधी कधी असं होतं की मी जेव्हा एखाद्या इव्हेंटला जाते तर तिथे पण बायकांच्याकडून असं ऐकण्यात येतं की म्हणजे अक्षरशः घरातल्या त्यांच्या सासवा म्हणा किंवा आजी वगैरे कोणी असेल तर त्या अक्षरशः रत्नात्याला शिव्या देत असतात. तर <laughs> आणि काही काही बायका तर मला त्या शिव्या पण सांगतात, तर मी हसते. आणि ते शिव्या म्हणजे खरं तर त्या कॅरेक्टरला मिळे मिळालेलं बक्षीस आहे म्हणूयात किंवा त्या कॅरेक्टरला मिळालेला न्याय आहे, तर मला आवडतंय. त्याचबरोबर मी अजून एक गोष्ट अशी सांगेन की रत्नात्याला काही प्रेक्षक वर्ग लाईक पण करतायत. म्हणजे तिचं कॅरेक्टर काही काही लोक निगेटिव्हली पाहण्यापेक्षा एक नाही का आपण म्हणतो कॉमेडी कॉमेडी आणि निगेटिव्ह असं एक कॉम्बिनेशन असतं ना, तर त्यामुळे काही लोकांना ते कॅरेक्टर आवडतंय पण. म्हणजे काहींना असं होतं की आली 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 रत्नात्या आली रत्नात्या आली असं, म्हणजे त्यांना ते पाहायला मजा वाटतेय किंवा तिचं तिचा तो नाही का तिची बोलण्याची लकब, सातारी भाषेतलं ते एक वेगळा हेल असतो, तर ती भाषा बोलताना र रत्नात्याला पाहायला बऱ्याच प्रेक्षकांना आवडतंय सुद्धा. त्यामुळे बरेच मला इंस्टाग्रामवरती पर्सनली मेसेज करून सांगतात की आत्या तुमचं कॅरेक्टर पाहायला फार मजा येते आणि आम्ही वाट पाहत असतो की रत्ना आत्या कधी दिसतीये, तर छान वाटतंय. भरपूर प्रेक्षकांनी मला सांगितलंय की रत्ना आत्या हे कॅरेक्टर आवडतंय किंवा कोणाला नाही आवडत आहे, त्यांच्या घरातल्या बायका काही काही शिव्या घालतायत. तर अजून बरेचसे प्रेक्षक असे आहेत जे माझ्यापर्यंत अजून पोचलेले नाही आहेत किंवा अजून बरेचसे प्रेक्षक असे आहेत ज्यांच्यापर्यंत मी पोचलेली नाही आहे. तर त्यांना आवर्जून मी हा प्रश्न विचारेन की तुम्हाला रत्ना आत्या आवडते की नाही, आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला रत्ना आत्या किती आवडते किंवा नाही आवडत, नक्की सांगा. आणि आमची कॉन्स्टेबल मंजू ही मालिका पाहायला विसरू नका, सोमवार ते शनिवार फक्त आपल्या सन मराठीवरती. धन्यवाद.